नमस्कार मंडळी, आज आपण खाद्यरुचीमध्ये परफेक्ट असं दही कसं लावायचं ते बघणार आहोत. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी इथे शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता भांडं अगदी उलटं केलं तरी दही आपलं अजिबात पडत नाहीये आणि अगदी सुरीनी किंवा चाकूने सुद्धा कापता येईल इतकं घट्टसर आपलं दही तयार झालेलं आहे. आणि बरं, दुधामध्ये आपण कोणताही पदार्थ ॲड केलेला नाही वेगळा की जेणेकरून ते घट्ट होईल. फक्त दुधापासून इतकं छान दाटसर आपलं दही तयार झालेलं आहे. त्यामुळं जास्त वेळ न घालवता लगेचच आपण ही सोपी रेसिपी पाहूयात. या रेसिपीमध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, ज्या माझ्या आजीनी किंवा माझ्या आईनी मला सांगितलेल्या होत्या आणि मी दरवर्षी अशाच प्रकारे उन्हाळा सुरू झाला की दही लावत असते. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गोकुळचं दूध इथे मी घेतलेलं आहे, म्हणजे फुल क्रीम दूध इथे मी घेतलेलं आहे. अगदी साधं दूध घेतलं ना तरीसुद्धा अशाच प्रकारे दही लागलं जातं. त्यामुळे तुमच्या घरात जे दूध असेल ते तुम्ही घ्या. दुधाला उकळी आली की अशा प्रकारे तीन ते चार मिनटं दूध हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि आपलं जे दही आहे ते छान घट्टसर होतं. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, दूध गरम झाल्यानंतर तीन ते चार मिनटं आटवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करत राहायचे किंवा ढवळत राहायचे, जेणेकरून वर साय जमा होत नाही आणि आपलं दूध आहे ते छान आटलं जातं. आता चार ते पाच मिनटं दूध आटवून घेतल्यानंतर आपण गॅसची फ्लेम आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि दूध आहे ते आपण कोमट करून घ्यायचं आहे. आता विरजनासाठी आपण जे दही वापरतो ते शक्यतो डेअरीतलं असावं किंवा घरी लावलेल्या दह्याचं असावं. पिशवीतल्या दह्याचा वापर आपण करायचा नाही. आणि अशा प्रकारे दही छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दुधामध्ये छान असं मिक्स होतं. आणि ज्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहोत त्या भांड्याला साईडनी अशा प्रकारे अर्ध दही आहे ते लावून घ्यायचं आहे आणि अर्ध दही आपण नंतर मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपण भांड्याच्या साईडनी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भांड्याला व्यवस्थित आपण दही लावून घेतलेलं आहे आणि अर्ध दही आहे ते आपण नंतर ॲड करणार आहोत. आता दूध आहे ते कोमट करून घ्यायचं आहे, खूप गरम नाही, अगदी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण बोट ठेवल्यानंतर आपल्याला ते सहन होईल. इथपर्यंत आपलं दूध आहे ते कोमट असावं. त्यानंतर आपण अर्ध ठेवलेलं जे दही आहे ते आपण ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे दही आहे ते छान असं मिक्स होतं. दुधामध्ये एक ते दोन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही छान मिक्स झाल्यानंतर आता हे जे दूध आहे, दही मिक्स केलेलं दूध आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. शक्यतो दही लावताना काचेच्या भांड्याचा वापर करायचा, नाही तर चिनी मातीच्या भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपलं दही आहे ते छान असं सेट होतं. संपूर्ण जे दूध आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपण अजिबात मिक्स करायचं नाही आहे. अशाच प्रकारे झाकण ठेवून आपण एका किचनच्या कोपऱ्यामध्ये हे भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आठ ते दहा तास अजिबात आपला धक्का लागणार नाही किंवा ते हललं जाणार नाही. अशा ठिकाणी दहा तासानंतर आपण आता पाहणार आहोत. दहा तासानंतर मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता तुम्हाला दाखवते. म्हणजे टोटल मला इथे बारा ते तेरा तास लागलेले आहेत. छान असं सेट झालेलं आहे दही, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त आपलं दही लागलं गेलेलं आहे. अगदी भांडं उपडं केलं तरी ते दही पडत नाही किंवा हलतही नाही. अगदी दाटसर आपलं दही लागलं गेलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण दही लावलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही घरी दही लावा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. हे बघा, मस्तच दही आपलं लागलं गेलेलं आहे. अगदी चाकूने सुद्धा कापता येईल इतकं छान सेट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, किती छान आपलं दही सेट झालेलं आहे. अजिबात आपल्या दह्याला कुठेही पाणी सुटलेलं नाहीये. काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी घट्ट असं आपलं दही सेट झालेलं आहे आणि हे बघा, खाली भांड्यामध्ये कुठेही पाणी नाही सुटलेलं आपल्या दह्याला. मस्त आपलं दही सेट झालेलं आहे. आता कापून दाखवते. आहे की नाही एकदम सोपी ट्रिक दही लावण्याची. अशा पद्धतीने दही नक्की लावा आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या रेसिपी, माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या साध्या सोप्या रेसिपींसोबत खाद्यरुचीमध्ये. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच दही लावा आणि मस्तपैकी चाकूने सुद्धा कापता येईल असं दही खा. हे दही खाण्याचं जे सुख आहे ना ते वा वा मस्तच आहे. हे दही खाताना इतकं छान लागतं म्हणून सांगते. हे दही खाण्याचं जे सुख आहे ना वा वा मस्तच. विकतचं दही तुम्ही खूप वेळा खाल्लं असेल, पण अशा प्रकारे घरी लावलेलं हे दही नक्की खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया साध्या सोप्या रेसिपींसोबत. धन्यवाद.